नमस्कार. लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींसाठी आनंदाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट महिन्याचे पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भातील माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर ही थोडक्यात अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये आपण जर पात्र असाल तर आपल्या खात्यामध्ये देखील ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये जमा होतील. अजूनपर्यंत जमा झालेले नसतील तर साधारण दोन ते तीन दिवसामध्ये देखील हे आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. हळूहळू सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये जमा होतील. तर लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींसाठी ही होती आनंदाची अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.